शेतकऱ्याचा आता यावर्षी आता शे- सोयाबीन काढली, पैसे द्यायचे राहिले औषधीवाल्याचे.
पैसे द्यायचे का आता? हं, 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 हं.
त्याचा आता पहा ना खर्च किती आला. नागर नागरण पणजी रोट हो टोटल पहा ना तुम्ही.
ते पुरं टोटल सांगा, काढायचं का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. सांगा सांगा, काय केलं पहिले?
हा, ना- नागटीचे पंधराशे रुपये एका एका एकराचा खर्च काढू आपण पहिले.
नागटी एका एकरा भरायचे का? बरं बरं, हे नागटीचे झाले तुमचे पंधराशे रुपये. हा, डबल काय केलं?
हा, आणि त्यात पणजी अं, हो, सहाशे रुपये.
पणजी का? पणजी एकराचे किती? सहाशे रुपये. बरं, आता नंतर काय?
रोटावेटर रोटावेटर हजार रुपये.
रोटर. बरं, रोटर हे का नऊशे रुपये टाकले रोटरचे एका एका एकराचे.
एक हा बरं, नऊशे.
बरं, एका एकराचे. हा, पेरणी पेरणीचे सातशे.
पेरणीचे सातशे. त्यात खत अं, एकरी एक बॅग.
बर, एक बॅग खत किती?
हो, आ- बी त्या हो.
चौदाशे रुपये. हे झाले खताचे चौदाशे रुपये.
चौदाशे आणि बी अं, एक बॅग दोन बावीसशे तेवीसशे रुपयाची.
बी बरं, दोन हजार रुपये टाकू आपण समजा.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
हा, हे झाले दोन हजार रुपये. बाकीचे दोनशे ऐंशी रुपये डबल पाहू.
हा.
हा, बरं, हे झालं खत, बी, पेरणी, रोटर, पणजी.
हो.
हा, नंतर काय फवारलं?
हो, आणि तणनाशक आणि तीन अं, तीन फवारण्या.
तणनाशक फवारण्या. तणनाशक एकर वर हजार, दोन आणि एक तीन हजार रुपये.
तर असे एकूण पा पाच हजार रुपये खर्च आला तो.
तरी आपण तीनच हजार रुपये धरू. तीन फवार तीन फवारण्याचे दोन हजार रुपये धरू, तणनाशकाचे एक हजार रुपये धरू समजा.
नाही, हो, आणि एक तणनाशक.
हे झाले तीन.
हो हो.
बरं, आता डबल पुढं पुढं काय केलं?
आणि परत अं, निंदन एक डव डवरणं.
हा, निंदन किती? निंदन डवरणं. हा, एका एकराचे धरा लागलो सध्याचे.
हा, आणि एका एकराचाच खर्च झाला.
बरं, हा, दोन हजार ते डवराचे आठशे रुपये धरतो सध्याचे.
हो. हो हो, चालेल चालेल.
बरं, चला ठीक आहे.
हजार रुपये घेतात पण आठशे रुपये धरा.
बर, थोडस दोन चारशे कमी डबल.
बर बर, काय हरकत नाही.
हा, आता शेवट काय मग डबल काय लागला खर्च?
आणि त्याच्यानंतर मग सोंगणे, ताडपत्री त्याले अं, चवाळ हजार रुपयाचं.
सोंगणे. बर, चवाळ. बर बर बर. हा,
नंतर काढणे
ते साडे सोंगायचं काय एकर आहे?
अं, साडेतीन हजार रुपये एकराप्रमाणे.
साडेतीन हजार रुपये एकर समजा.
हो हो.
हा, आणि काढायचे काय पोते आहे?
अं, काढणे दोनशे रुपये.
दोनशे. बरं, हे झालं तुमचं दोनशे रुपये काढायचे पोते.
ते आणणे आणायचे पाच सहाशे रुपये घेतात.
आणायचे काय घेता ट्रिप? पाच सहा पाचशे रुपये धरा.
बर, पाचशे रुपये.
हमाली सोडून द्या.
हो हो.
दाबण, सुतळी, पोते काही बाकीचं काही धरत नाही याच्यात तुमचं.
काहीच नाही, काहीच नाही. हो.
डबल काय? स्प्रिंकलर, लाईट बिल, मजुरी तुमची चार महिन्याची.
नाही, आता ते ते आता ते तर समजा जाऊ द्या.
बर, काही ते राखण, वानेर आणणं, माकड आणणं, रोही बी, लाईट बिल, ते बाकीचं काय धरत नाही.
आणि प- ते रोजची रोजची मजुरी, रोजचा तर खर्च धरूच नका तुम्ही शेतीमध्ये.
बरं, हे झालं आता तुमच्या एकराचं टोटल.
हो.
तर हे व्हायला लागलं पहा समजा अठरा हजार तीनशे रुपये. हे याच्यात दोन चारशे दोन चारशे रुपये दोन दोनशे रुपये कमी धरले बरं का.
हो, एकूण हो हो.
तुमचं जे काय तुम्ही नंतर पाहून घेताल मग.
हो.
तर मी कमीत कमी हलक्यात हलक्यात धरलंय.
नाही, पण वीस एक हजार रुपये खर्च एकरी येऊ शकते त्या.
हो ना, समजा आता हे अठरा हजार तीनशे आणि हे सतराशे असे समजा दो वीस हजार रुपये आता हे झाले एका तुमच्या एकराचे.
हा. हो. हो, एका एकरी एकरी खर्च वीस हजार रुपये.
हा, किती? तीन एकर आहे का?
तीन एकर.
बरं, हे झाले तुमचे आता तीन एकराचा एका पिकाचा खरीपाचा साठ हजार रुपयाचा तुमचा खर्च, औषधी पाणी खर्च आला याच्यात, तुमची मजुरी काही धरली नाही, स्प्रिंकलर, तोट्या बिट्या, लाईट बिल वगैरे काही किती झाला?
साठ हजार खर्च याला. हो. एकरी तीन पोते झाले. एकरी तीन पोते.
तीन एकर आहे का तुमचं? तीन पोते, तीन पोते म्हणजे किती व्हायला लागले?
हो हो.
अं, तीन त्रिक नऊ पोते.
हो.
काय?